आमच्या पिल्लूने कसं फ्रॉक घातलेला आहे, आता ओळायचं आहे, किरकिर चालू करतोय. हो, किती किरकिर झाली.
आणि इकडे मस्त रांगोळी वगैरे काढून झालेले आहे आणि आमचा दादा इकडे पाटावरती बसलेला आहे, म्हणजे हा माझा भाचा आहे. नमस्कार, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर भाऊबीजचा व्लॉग यायला खूप लेट झालेला आहे, थोडं समजून घ्या. तर सगळ्यात आधी सॉरी तुम्हा सगळ्यांना. तर बघा, ह्या वर्षी सगळ्यात आधी आमच्या पिल्लूची पहिली भाऊबीज आहे. तर बघा, मस्त रांगोळी वगैरे पाटावरती काढलेली आहे, सगळं ताट वगैरे झालेलं आहे बनवून. आणि पिल्लू बघा आमचं कसं बसलेलं आहे मांडीवरती. तर आता ती तिच्या दादाला ओवाळणार आहे. तर तिची पहिली ही भाऊबीज आहे आणि तिला काहीच समजत नाही काय करायचं असतं. तर मग ती खूप छोटी आहे, त्यामुळे तिला ओवळता वगैरे येणार नाही. असंच फक्त दादाला तिच्या बसवलेलं आहे पाटावरती आणि आम्हीच तिच्या मम्मीने ओवाळलं वगैरे आहे तिला. तर बघा, पहिली भाऊबीज आहे आणि बघते ताटाकडे कशी बघा. आणि तिच्यासाठी ही खूप वेगळंच काहीतरी तिला वाटत असेल की काय नेमकं चाललेलं आहे हे. तर बघते कशी ताटाकडे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मग आता हाताने पेढा भरवते, पेढा नाही सॉरी, ती काजू कतली आहे, तर ती भरवते दादाला. त्याच्यानंतर मग त्यांचं सगळं झालं. त्याच्यानंतर मग माझे मिस्टर इथे बसलेले आहेत पाटावरती आणि त्यांची बहीण त्यांना ओवाळत आहे. तर हा व्लॉग सगळ्यांनी न स्किप करता पाहायचा आहे, कारण आम्ही सगळ्यांची भाऊबीज आहे याच्यात, म्हणजे सगळ्यांचा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे न स्किप करता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची भाऊबीज केलेला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे स्किप अजिबात करायचा नाही. तर बघा, इकडे ह्या भाऊ आणि बहिणीची भाऊबीज चालू आहे. तर तुम्हाला माहीत आहे, हे माझे मिस्टर आहेत आणि ह्या माझ्या नणंदबाई आहेत. तर त्याच्यानंतर ओवळून वगैरे झालं आणि आता चाललेलं आहे पाया पडणे, पाया पडायचं चाललेलं आहे. तर हे बघा, त्याच्यानंतर आम्ही आता बोलाल की गिफ्ट काय घेतलं, तर आम्ही गिफ्ट नव्हतं घेतलं. जर वेळेस पैसेच देतो आम्ही त्यांना, जे हवं असेल त्यांच्या मनाने त्या कोणती साडी पाहिजे असेल तर त्या घेतात. तर त्याच्यानंतर इकडे बघा, माझा भाऊ राया आलेला आहे.
तर इकडे बघा, तो आधीच लाजत असतो. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. आणि जर वेळेप्रमाणे मी त्याला ओवळत असते तेव्हा त्याला कुंकू लावत असते तेव्हा फिसकटतं. मग दोघांचं आमच्या नेहमीच आहे, नेहमी काहीतरी चालू असतं की तो बोलतो की नीट नाही ओढलं, नाम नीट ओढलेलं नाही, मोठा ओढला, म्हणून आमच्या दोघांचं चालू आहे. आणि एकतर व्हिडिओ करू नको, व्हिडिओ करू नको म्हणून त्याचं चाललेलं असतं की नको व्हिडिओ करू, तो लाजत असतो, तरीसुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. तर बघा, आता मी पण मस्त असं ताट वगैरे बनवलेलं होतं आणि बसलेला आहे माझा पण भाऊ. तर मी आमचं पण मस्त अशी भाऊबीज झाली. आणि हसतोय कसं बघा तो. त्याच्यानंतर आमची भाऊबीज वगैरे सगळं जेवण खाणं सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलेलो आहोत इकडे फटाके फोडायला. तर आम्ही गेलो होतो उपवनला फटाके फोडायला. तर मग तिथे फटाके आम्ही घेतले नव्हते, मग तिथे गेलो आणि फटाके घेतले आणि मग तिकडे आम्ही फटाके फोडले. एवढे बापरे, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती फटाके फोडायला, बापरे. तुम्ही बघू शकता, कागदावरूनच तुम्हाला समजेल की किती गर्दी असेल. आणि कुठेही कोणी फटाके लावत होतं, भीती वाटत होती की डोक्यात वगैरे येऊन पडेल की काय, गाडीवरती वगैरे कुठेही फटाके लावत होते. आणि हे बघा, दाजींच्या मित्र आहेत, ते तिकडे आधीच गेले होते. मग त्यांच्यानंतर आम्ही गेलो. तर मग आम्ही सुद्धा खूप धमाल केली आणि फटाके वाजवत आहोत. तर मी दाजी व्हिडिओ करत होते आणि मी फटाके वाजवत होते, त्याच्यामुळे मग दाजींनी काही एकदम सगळं घेतलेलं नाही. नाहीतर मी व्हिडिओ केला असता तर मग तुम्हाला मी दाखवलं असतं की किती लोकं तिथं होते. खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि सगळे ती जागा नुसती कागदं कागदं झालेले आहे. आणि उपवनवरती, उपवन म्हणजे एक छान ठिकाण आहे, सगळे कपल्स वगैरे किंवा सगळे लोक तिकडे फिरायला जातात आणि मग फटाके वाजवायला सुद्धा जातात. मी फर्स्ट टाईमच तिकडे गेलेली होती फटाके वाजवायला, मला पण माहीत नव्हतं.
तर मग मी सुद्धा फटाके वाजवायला गेलेली होती. तर हे बघा, भुईचक्र वगैरे किती छान आहेत, गोल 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 फिरत आहेत. आणि दाजींना नेहमी सांगत असते की आडवा व्हिडिओ बनवत चला, आडवा व्हिडिओ बनवत चला, पण ते कायम विसरलेले असतात. मग मी स्वतः सांगते, अहो आडवा व्हिडिओ काढा, मग तेव्हा ते काढत असतात. आणि चुकून एक काहीतरी होतं आणि नेहमी त्यांच्याकडून उभा व्हिडिओ निघतोच निघतो. तर आता पण तसंच झालेलं आहे बघा काहीतरी, असं मला वाटत आहे. त्याच्यानंतर मग खूप फटाके वाजवले, खूप धमाल केली आणि दाजीसारखं एक एक मिनटाला व्यवस्थित लाव, साडीवरती येईल, साडीवरती येईल सारखं सांगत होते. कारण दाजी स्वतः एकही फटाके वाजवले नाहीत त्यांनी आणि ते त्यांना भीती पण वाटते. त्याच्यानंतर मग मी आणि माझे फ्रेंड वगैरे त्यांनी खूप फटाके वाजवले. आणि ही तर बघा, ही हातातच फटाके फ्रेंड होती. तर ही माझी फ्रेंड आहे आणि ही बघा डायरेक्ट हातातच फटाके फोडत होते. म्हणजे हातात घ्यायचे, पेटवायचे आणि नंतर लास्टच्या टायमिंगला टाकून द्यायचे. आणि ही मजा मस्ती तर मी गावी असताना खूप केलेली आहे. आम्ही तर खूप धमाल करायचो. मी सुद्धा हे असं केलेलं आहे. मी तर सुतळी बॉम्ब हातामध्ये घ्यायचे आणि लावायचे आणि फेकून द्यायचे, किंवा मोठमोठे दुसरे फटाके ते सुद्धा आम्ही हातात घेऊन आम्ही सुद्धा फोडलेले आहेत. पण खूप भीती, आता खूप भीती वाटते की वाटतं हातात वगैरे फुटला तर काय होईल, तोंडाची पण वाट लागेल. तर मग आणि इथे बघा हिने काय केलेलं आहे, फटाका घेतला, पेटवला आणि त्याच्यावरती बॉक्स झाकून ठेवलेला आहे आणि बाजूला जाऊन बसलेली आहे. प्रकारे आम्ही खूप फटाके वाजवले आणि कानात नुसतं एक किरकिर आवाज यायला लागला. आणि असं आम्ही दिवाळी साजरी केली, फटाके फोडले, अशी मजा केली. Bye bye.